नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवरती. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर चला सुरू करूया मग आजचा हा व्हिडिओ.
नमस्कार मित्रांनो, जानु देणार जयंतला चक्क त्याच्या पापाची शिक्षा. तर नक्की काय घडतं त्याला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की जानू आता विश्वाच्या घरी असते आणि आत्तापर्यंत विश्वाची आणि जानूची चांगल्या प्रकारे भेट झालेली नसते. त्याच्यामुळे आता विश्वा देखील एकाच गोष्टीच्या टेन्शनमध्ये असतो की त्याला आता लग्न करायचं असतं, तुम्हाला माहीतच आहे, पण त्याच्या मनाविरुद्ध हे सगळं काय घडत असतं. कारण की सईला जरी विश्वासोबत लग्न करायचं असेल तरी देखील मात्र तुम्हाला माहीतच आहे की आपल्या विश्वाला तर मात्र जानूसोबतच लग्न करायचं होतं, पण आता हे सगळं त्याच्या नशिबात नसतं. पण तरी देखील आता तुम्हाला माहीतच आहे की विश्वा काही जरी झालं तरी सारखी जानूची स्वप्न बघत असतो. आणि मित्रांनो, फायनली आता जानू आणि विश्वाची भेट होणार आहे, ते पण त्यांच्याच घरामध्ये. आणि जानू विश्वाला भेटून सगळं काय घडलेलं भूतकाळातलं सगळं सत्य सांगून टाकते. त्यावेळेस मात्र हे सगळं ऐकून विश्वाच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण की विश्वाला समजतच नसतं की आता नेमकं करावं काय. कारण की जानू त्याच्यापाशी आली हा आनंद एकीकडे साजरा करावं का जानूसोबत जे काही घडलं होतं त्या सगळ्याचा बदला घ्यावं. कारण की तुम्हाला माहीतच आहे की विश्वाने किती काय केलं तरी शेवटी जानूवरती प्रेमच केलं होतं. त्याच्यामुळे विश्वाकडे आता ऑप्शनच उरत नसतो की नेमकं करू काय. कारण की आता त्याला ज्यावेळेस करतं कळतं की जयंत कानिटकरने काय काय कुठना कुटाने केलेत, हे सगळं कळाल्याच्या नंतर विश्वाला त्याच्यासोबत तर पहिली गोष्ट बिझनेस करायचा नव्हता, पण त्या माणसाला नात्याची किंमत तरी काय कळणार हे देखील विश्वाला समजतं. पण आता जानू त्या ठिकाणी आल्याच्यानंतर विश्वा जानूचं सगळं काय म्हणणं ऐकून घेतो आणि तिला वाटेल त्या गोष्टीमध्ये मदत करायला तयार होतो. आणि घरात कोणाला देखील हे सत्य कळून देत नाही की हीच खरी जानू आहे ती, कारण की सगळ्यांना घरात माहीत असतं की ही तनुजा आहे. तर आता दुसरीकडे विश्वाला एका गोष्टीचं वाईट वाटत असतं की जानू माझ्या समोर आहे, पण तरी देखील मी अजून देखील माझ्या मनातल्या भावना तिला सांगू शकत नाही. कारण की तुम्हाला माहीत असेल की विश्वाला जानूसोबत लग्न करायचं होतं, पण ते त्याच्या शक्य झालं नव्हतं, कारण की ते त्याच्या आयुष्यामधला असा पार्ट होता की ते कधी देखील शक्य होणारच नाही आहे. पण आता एवढं सगळं घडल्याच्या नंतर तरी विश्वा एक गोष्ट कायम फिक्स लक्षात ठेवतो की आता जानूला जानू कोणी त्रास दिलाय ना त्याला मी सोडणार नाही. तर आता बारी असती जयंतची. तर जयंतला एका गोष्टीकडे आता जाणीव लागलेली असते की या जगामध्ये जानू जिवंत आहे आणि तिचा शोध घेण्यासाठी आता सगळीकडे जयंत इकडे तिकडे भटकत असतो. पण आता तुम्हाला माहितीच आहे की लक्ष्मीला देखील हे सत्य कळालेलं असतं की जानू जिवंत आहे, म्हणजेच लक्ष्मीची आणि जानूची आता पुढे भेट होताना तुम्हाला पाहायला भेटेल. आणि त्यावेळेस मात्र जानू लक्ष्मीला भेटून सगळं काय सत्य सांगते आणि म्हणते की माझ्यासोबत काय घडलं, मी कुठे राहते, काय करते, काहीच विचारू नको, फक्त मी आहे ना एवढंच लक्षात ठेव. पण आता असं सगळं झाल्याच्या नंतर आता जानूला देखील एवढ्या मोठ्या संकटात सोडून देणं लक्ष्मीला जमत नाही. पण तुम्हाला माहीतच असेल की जयंतने जे काय केलं होतं ह्या सगळ्या पापाची शिक्षा त्याला अजूनपर्यंत भेटलेली नव्हती, पण आता त्या सगळ्या पापाची शिक्षा त्याला भेटूनच राहणार आहे. तर दुसरीकडे तुम्ही बघत असाल की सिद्धू आणि भावना एकाच गोष्टीवरती खूप वेळ काम करत असतात, तेच म्हणजे आपल्या व्यंकीला सोडवणं. तर व्यंकीला आता पोलिसांच्या ताबडीतून सोडवण्यासाठी सिद्धू आणि भावना ह्या दोघांना देखील खूप सारे प्रयत्न करावे लागत असतात. तुम्हाला माहितीच आहे की वकील त्यांची सुरुवातीला केस घेतो आणि नंतर केस न घेण्यासाठी नकार देखील देतो आणि हे सगळं घडवलेलं असतं फक्त संपत आणि अधिराजने, कारण की त्या दोघांच्या सांगण्यावरूनच वकिलांनी असं सगळं काही केलेलं असतं. कारण की सिद्धूच्या वडिलांकडे एवढा पैसा असतो की तो कोणाला देखील अडकवू शकतात. पण आता ज्यावेळेस मात्र सिद्धू आणि भावना फायनली व्यंकीला देखील तुम्हाला पुढे पाहता पाहायलाच भेटेल की त्याला देखील न्याय मिळवून देतात आणि त्याच्यामुळे बिचाऱ्या व्यंकीची सुटका होते. पण सिद्धू आणि भावनासमोर एवढं भयानक सत्य येतं भूतकाळातलं की ते ऐकल्याच्या नंतर त्यांच्याच पायाखालची जमीन सरकते. तर दुसरीकडे हा जयंत आता जानूच्या शोधामध्ये असतो, कारण की जयंतला एक असं पत्र लिहिलेलं असतं की त्या पत्रामध्ये सगळी काही माहिती असते आणि ते पत्र कोणी लिहिलेलं असतं म्हणजेच आपल्या जानूने लिहिलेलं असतं. आणि त्याच पत्राची माहिती घेऊन आता जयंत चक्क जानूच्या शोधामागे लागणार आहे. आणि आजीला तुम्हाला माहीतच आहे की जयंतने ज्या प्रकारे मारण्याचा प्रयत्न केला होता त्याच्यामुळे आजी कोमात गेली आणि त्याच ठिकाणी जयंतने एक रेकॉर्डर लावलेला असतो आणि त्यामध्ये सगळा काही जानूचा आवाज रेकॉर्ड झालेला असतो. आणि हे सगळं ज्यावेळेस मात्र जयंत ऐकतो त्यावेळेस मात्र जयंत म्हणतो की मला काही जरी झालं तरी लवकरात लवकर जानूला पकडून तिला संपवलं पाहिजे, कारण की तुम्हाला माहीतच आहे की जानूने आजीसमोर असं काय काय बोललेलं असतं पण ते बिचाऱ्या आजीला कळालेलंच नसतं की आजी कोमात असते त्याच्यामुळे. पण आता जयंतकडे एकच ऑप्शन उरलेला असतो, त्याच्यामुळे जयंत ठरवतो की जानू कुठे आहे मला त्याचा शोध घेतलाच पाहिजे, नाहीतर जानू सगळ्यांना हे सत्य सांगेल आणि मी चांगलाच अडकेल. तर दुसरीकडे जयंतला ही गोष्ट देखील वाटत असते की आता मला काही करून जानूला एकदा भेटायचं आहे, कारण की मला जानूला भेटून सगळं काही सांगायचं आहे, कारण की जानूचं माझ्यावरती प्रेमच नव्हतं, हे सगळं मी काही मुद्दामून केलं नव्हतं, हे सगळं चुकून घडलं होतं, असं जयंत वाटेल तसल्या कहाण्या बनवायला सुरुवात करतो. तर दुसरीकडे तुम्ही बघसालच की आता विश्वा आणि जानू दोघेजण मिळून देखील ठरवतात की ह्या जयंतचा बदला घ्यायचा, कारण की जयंतने ज्या प्रकारे जानूला आत्तापर्यंत टॉर्चर केलं होतं त्याचप्रमाणे आता ह्या जयंतला देखील टॉर्चर करायचं आणि त्याला देखील असाच त्याचा छळ करायचा. तर आता जानू आणि विश्वा हे दोघेजण मिळून देखील आता जयंतचा बदला घ्यायच्या पाठीमागे लागलेले असतात. पण मित्रांनो बिचाऱ्या आता घरातल्या विश्वाच्या घरातल्यांना माहीतच नसतं की ॲक्च्युली विश्वासोबत काय घडत आहे, कारण की तुम्हाला माहीत होईल की पुढे विश्वा एवढा नाराज होतो ते लग्न करताना, पण आता विश्वाकडे पर्याय नसतो की त्या सईसोबत लग्न करण्याशिवाय. पण बिचाऱ्या सईने देखील स्वप्न पाहिलं होतं आणि प्रत्येक सुखादुःखात ही जानूच्या अगोदर मात्र सई होते, त्याच्यामुळे आता सईचं आणि विश्वाचं लग्न होणं हे योग्यच आहे. पण आता विश्वा आणि जानू हे दोघेजण मिळून कशा प्रकारे ह्या जयंतचा बदला घेतात आणि त्याला त्याच्या पापाची शिक्षा घडवून देतात हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. तर भेटूया पुढील लेटेस्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगा कशी वाटली तुम्हाला पुढची अपडेट.